बघू शकता, 1-1.5 तास थांबून मी एवढ्या साऱ्या भाकरी बनवल्यात. का बनवल्या ते तुम्हाला सांगते. बघा, 20-30 भाकरी बनवल्या होत्या मी. इकडे बघू शकता, अशा खाली इकडे 10, इकडे 10 आणि इकडे बनवतच होत्या, अर्ध्या झालेल्या. मग मग एवढी कंटाळी, मग मी सोडून दिलं. तर का बनवल्या तर चला तुम्हाला सांगते पुढं. तर सगळ्यांना आज आहे वेळ अमावस्या, तर सगळ्यांना वेळ अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बघू शकता, इकडं झालेली आहे मस्त फ्रेश फ्रेश आंघोळ आणि रात्रीच भाकरी बनवून ठेवल्या होत्या बरं का. हा दुसऱ्या दिवशीचा म्हटलं टाकूया. तर चला, हे बघा, लाडूबाई माझी उठलेली आहे आणि तिचं उठलं की हे नको खायचं, ते नको खायचं, ह्याच्यावरून किटकिट असती. मग तिला म्हटलं तुला पाहिजे ते बनवून देते, तू फ्रेश होऊन ये. मग मी अशी मस्त फ्रेश झाली, अशी साडी वगैरे घातली आणि असं डोकं पण धुतलेलं. आज माझं होतं सोमवार. तर चला, अशी मस्त पूजा वगैरे झालेली आहे इधर. आणि आज वेळ अमावस्या स्पेशल, तुमच्याकडे पण असंच असतं का नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, एवढ्या साऱ्या भाकरी बनाया था, एवढ्या साऱ्या ज्वारीची आणि भज्जी बघा, भज्जी स्पेशल. आणि तेवढी वाटून वाटून संपली. आमच्या सासूबाई नाही का देतात सगळ्यांना. इकडे बघा, गव्हाची खीर होती पण ती पण संपली, खाली थोडी करपली. इकडे एक टोकरी भरून पण भाकरी होत्या, त्या पण संपल्या. आणि इकडे बघा भजी, तर आमचे हे सॉरी भजी नाही, ह्याला आंबील बोलतात, हे आंबील आहे. तर आमच्या सासूबाई सगळं नाही का गावाकडल्यासारखं करतात. आम्हाला गावची एक पण दिवस आठवण नाही येत. आणि असं एवढं सगळं बघून मला एवढी भूक लागायला लागली <laughs> काय सांगू. बघतच होते मी असं, म्हणजे द्यायचं होतं हे, म्हणजे आम्ही असं वाटतो आमचं गावी शेत आहे ना, तर ते गावी कसं करतात तसं आम्ही इकडं करतो. पण इकडं घरी कोणी येत नाही जास्त जेवायला, म्हणून असं आमचे जेवढे गावाकडची लोक आहेत ना त्यांना आम्ही असं देतो. आणि एवढ्या भाकरी राहिलेल्या आणि असं मस्त बघा खीर पण आणि असं दूध टाकून एकच नंबर लागते, बघू शकता असलं भारी. कोण कोण आहे मराठवाड्यातलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असं कोणाकोणाच्या घरी असतं आणि खीरमध्ये दूध टाकून खायला एवढं भारी लागतं ना. माझा सोमवार आहे म्हटलं निवांत सगळं झालं ना आपण सोडावा. आणि अशा मस्त कडक कडक भाकरी आणि भजीचा असा स्वाद घेतला ना, काय सांगू, खूप छान भारी वाटत होतं. हे देख सकते मी एवढी सारी भजी घेऊन बसलेली. आमच्या इकडे एवढं खूप भारी नाही का, आपल्याकडे किती छान छान सण असतात ना, तर मग असं खाऊन असलं भारी गुंगी आली ना, तर चला असं मस्त आता मी झोपते. बाय, गुड नाईट, गुड नाईटच बोलते, बाय.